नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज बनणार आहे स्पेशल चिकन. तर चिकनमध्ये आता सध्या कोकणामध्ये जे स्पेशल येतं ते म्हणजे काजू. तर बियांची भाजी आपण मागे आपण केलीच होती ट्राय. तर आता आपण करणार आहोत चिकनमध्ये बिया टाकून बघ मस्तपैकी सुका चिकन आणि चिकन रस्सा. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पेजला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटही करा. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगत राहा. असेच आपले ब्लॉग येत राहतील. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर इकडे सकाळपासून मी पहिला बिया साफ करून व्यवस्थित कापून वगैरे घेतलेले आहेत आणि आपल्या पुसून वगैरे तुम्ही पाहू शकता चीक पूर्ण काढलेला आहे. इकडे आपला चिकन हा आहे रस्स्यासाठी आणि हा आहे सुकासाठी. तर तर इथे आपण दोघांनाही हळद आलं लसूणची पेस्ट आणि तिखट मीठ मसाला सगळं लावून ठेवणार आहोत. एकालाच नाही म्हणून मी दोन पॅकेट आणते. म्हणजे काय आपल्या घरी ल लसूण संपलेली, त्यामुळे म्हटलं जाऊ दे एकच पॅकेट आलं लसूण बाहेरून पेस्ट घेऊन येते. नाहीतर मी प्रिफर करते घरीच बनवायची. पण आता नेमकी ऐन टायमावर लसूण संपल्यामुळे, आलं तर आहे पण लसूण नाही आहे, त्यामुळे मग आता नुसतं लसणाची पेस्ट मिळणार नाही, त्यामुळे ते दोन्ही ठिकाणी मी एक एक पॅकेट बस होईल मला. त्यानंतरला याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ, मसाला, हळद थोडी थोडी टाकूया. फोडणीत आपण थोडी देणारच आहोत. मीठ, मिठाचा अंदाज नेहमी लक्षात ठेवायचा तुम्ही किती टाकलाय तो. तिखट आणि जो आपण सुका करणार आहोत, ज्याच्या म्हणजे जे रस्सा करणार आहोत त्याच्यामध्ये दही नाही टाकणार आहे मी. जो सुका करणार त्याच्यामध्ये दही टाकणार आहे थोडासा, एकदम थिक अशी ग्रेव्ही येण्यासाठी. ओके, जास्त नाही, थोडंसंच. ओके, आता हे चांगलं मॅश करून घ्यायचं. ओके, तर इथे आपण हे व्यवस्थित दही याच्यामध्ये मॅश केलेलं आहे. आता जो आपला रस्सा करणार आहोत आपण त्यालाही चांगला आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित लावून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये आपण दहीऐवजी लिंबू पिळणार आहोत. तर लिंबू घेतलेला आहे, कट करून घेते.
हाफ लिंबू बस होईल. चला, त्यानंतर हे एकत्र मॅश करून आपलं झालं आहे. आपण हे ते ठेवून देऊया. तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता. मी इथे बाजूला ठेवून देते. तोपर्यंत पर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. मी इथे थोडंसं खोबरं रोस्ट करून घेते आणि घेतलं आहे कांदा. इथे मी दोन तीन कांदे घेतले आणि दोन टोमॅटो. यांची मी दोघांची वेगवेगळी सेपरेट प्युरी करणार आहे. आणि हे जे खोबरं आहे हे मी आपण जे ओलं रस्सा करणार आहोत त्याच्यासाठी घेतले आणि जे सुकं करणार ते नुसतं कांदा आणि टोमॅटोचंच होणार आहे. चला, तर इकडे आपलं तेल तापत ठेवलं आहे. पहिलं आपण सुकं चिकन करणार आहोत आणि इकडे माझं तांदूळ ठेवले भातासाठी. दोन्ही साईडने एक एक होईचे. तेल तापला चांगला की आपले खडे जे मसाले आहेत ते आपण पहिलं टाकून घेऊया व्यवस्थित. नंतर मग हा जो प्युरी केलेला आपला कांदा आहे तो आपण सगळा त्याच्यामध्ये ओतूया. चला, आता आपला ब्राऊन चांगला कांदा झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया टोमॅटोची प्युरी. दोन टोमॅटोची बनवले मी आणि कांदे तीन घेतले. तर हे आपलं चांगलं व्यवस्थित सुकलं, गॅस थोडा स्लो करायचा आणि त्याच्यामध्ये आता आपण इथे जे मसाले आहेत थोडे थोडे टाकायचे, जास्त नाही टाकायचे, ते ह्याला लागले पाहिजे. त्यामुळे पहिलं आपण टाकूया हळद थोडीशीच. त्यानंतरला आहे घरचा तिखट मसाला जो तिखट आहे, आणि हा आहे थोडा आपला काश्मीरी लाल मिरचीवाला जो तिखट नसतो जास्त, तो थोडा टाकूया कलरसाठी वगैरे व्यवस्थित. आणि थोडासा याच्यामध्ये आपण पहिलं मीठ थोडं टाकलं त्यामुळे थोडंच टाकायचं. आणि त्याच्यामध्येच आपण टाकणार आहोत चिकन मसाला. तर इथे आपला जो नेहमीचा एव्हरेस्ट चिकन मसाला टाकायचा.
व्यवस्थित ह्याला मॅश करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही. सुक्या चिकनमध्ये पाणी जराही मी टाकत नाही आणि तुम्हाला मी दाखवेन त्याचा कसा रिझल्ट येतो ते. कलर पाहू शकता, खूप मस्त आला आहे. इथे आपलं जो चिकन आहे जे आपण सगळं हे करून ठेवलेलं त्याला आता थोडं थोडं टाकून द्यायचं आणि ह्याला जे पाणी सुटेल ते बघा किती सुटेल, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी टाकायची काही गरज नाही आहे. आता हे चांगलं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मसाला त्यांना लागला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता बियाही ॲड करू, म्हणजे बिया चांगल्या शिजतील. तर इथे आपल्या ह्या एवढ्या बिया आहेत, तर आपण हाफ करूया आणि हाफ रश्श्यामध्ये. आता ह्याच्यावर ह्याच्यावर आपण हे झाकण ठेवून देऊया आणि हे आता शिजेल. ओके, आता इथं रस्स्यासाठी आपल्या रस्स्याची तयारी, इथं टोप ठेवले, तेल ओतते, तेल ओतलं. त्यानंतरला आपण ह्याच्यामध्ये पहिलंच टाकणार आहोत मस्तपैकी तडतडायला पाहिजे कढीपत्ता. हो, ते असं थोडंसं चुरून त्याच्यामध्ये खडे मसाले आपले ते इथे टाकून द्यायचे. त्यानंतरला हां ओके, त्यानंतरला कांदा, पहिला कांदा आपण याच्यामध्ये टाकूया फ्राय करायला.
आता हा आपला कांदा चांगला ब्राऊन झाला आहे, थोडा थोडाच ब्राऊन करायला लागतो. आणि मग आपण टॅमॅटो, कांदा टॅमॅटो व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. तोपर्यंत इकडे तुम्हाला दाखवते आपलं सुकं चिकन किती पाणी सुटले, इकडे पाहू शकता. पाणी टाकायची गरजच नाही. आता ते अजून त्याला पाणी सुटणार, हे आत्ताच एवढं पाणी आहे. हे टॅमॅटो हे थोडे शिजले. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण मिरची आणि खोबऱ्याचं मी कूट करून, कारण वाटण मी केलं नाही त्यामुळे मी हा मिरची आणि खोबरं वेगळं केलं, तर मी तेच टाकते. आता हे सगळ्या गोष्टी एकजीव आपण करून चांगल्या भाजून घेऊया. खोबरं तर आपण पहिलं भाजलेलंच होतं, ते आता मस्त पैकी असं थोडा चरचरीतपणा रस्स्याला राहिला ना की खूप मस्त लागतो. त्यामुळे मी कांदा टॅमॅटोची प्युरी वगैरे जे मी वाटणात नाही घेतलं, फक्त मिरची खोबरं तेच घेतलं. आणि ह्याच्यामध्ये आता तुम्ही हळद, तिखट, मीठ, मसाला वगैरे थोडं थोडं टाकून जर गरम पाणी ओतलात की मस्त असं झणझणीत रस्सा होईल. तिखट मसाला थोडा जास्त टाकायचा. त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया थोडे थोडे, थोडंसं मीठ, लाल तिखट, रंग कलरवाला आपला काश्मीरीवाला लाल तिखट मसाला, हळद आणि झालं. आणि ह्याच्यामध्ये आपण आता मसाला जे आपले चिकन आहे ते ओत टाकूया. नाही असे सगळं एकजीव करून आता मी इथे सेपरेट असं पाणी नाही घेतलं आहे, म्हणजे गरम करायला नव्हतं ठेवलं आपण. तोपर्यंत चिकन शिजते तोपर्यंत हे पाणी वरती गरम होईल, तेच आपण पाणी त्याच्यामध्ये आपण ओतणार आहोत. दोन्ही काम एक साईड एकत्र होतील. आता इथं आपलं पाणी हे गरम झालं आहे, ते आपण आता त्याच्यामध्ये ओतूया. ते व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर ह्याला अजून पाणी सुटेल, त्यामुळे तो आपला बरोबर होऊन जाईल. आणि आता ह्याच्यामध्ये आपण बिया बिया टाकायच्या राहिल्या आपल्या, बिया टाकूया सगळ्या काजूच्या बियाच बिया. तर व्यवस्थित शिजू दे. सुकं चिकन.
तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे तुम्ही पाहू शकता सुकं चिकन आम्ही जेवायला घेतलेलं दुपारी मग, आणि इकडे आहे आपले रस्सा. तर बियांमध्ये सुकं चिकन टाकून खूप मस्त लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा सुक्या चिकनमध्ये बिया. रश्श्यामध्येही छान लागतात, पण सुक्या चिकनमध्ये अजून छान लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोण कोणी चिकनमध्ये बिया टाकून खाल्लं आहे तेही मला कमेंट करून सांगा. तर चला बाय.